हॅलो, नमस्कार. फिल्मी गप्पामध्ये आपले स्वागत आहे. तुम्ही पाहतच आहात आपल्याबरोबर आज कोण आहे. व्हॅलेंटाईन डेच्या मुहूर्तावर आज आपल्यासोबत महाराष्ट्राची फेवरेट जोडी, रोमॅन्टिक जोडी म्हटलं तरी चालेल, असे आपल्यासोबत आहेत सत्या आणि मंजू, म्हणजेच वैभव कदम आणि मोनिका राठी. तर कसे आहात दोघं जण आणि या मुहूर्तावर काही स्पेशल असं काही जे काही चाललेलं आहे सिरियलमध्ये त्याबद्दल पण सांगू इच्छिता का?
Thank you so much Filmy Gappa. First of all, आम्ही दोघे खूप मस्त आहोत आणि व्हॅलेंटाईन वीक आहे आणि प्रेमाचा आठवडा आहे, तर अर्थातच कॉन्स्टेबल मंजू तुम्ही एवढं प्रेम करताय, एवढी आमची मालिका तुम्ही डोक्यावर धरली आहे, त्यासाठी तुमचे खूप खूप आभार. आणि तुम्हाला जी गोष्ट बघायची आहे तीच गोष्ट घडणार आहे, म्हणजे मंजू सत्याला प्रपोज करणार आहे, पण त्यानंतर काय होईल ही एक गंमत आम्ही दाखवणार आहोत. आणि व्हॅलेंटाईन डे नाही तर व्हॅलेंटाईन वीक पूर्ण आठवडा तुम्हाला बघायला मिळणार आहे. पण ती गंमत काय ते आत्ता मी तुम्हाला सांगू शकत नाही, पण तुम्ही नक्की बघा आणि तुम्हाला कळेल की ते नक्की काय आहे आणि तुम्हाला आवडेल अशी आम्हाला खात्री आहे.
मला असं विचारायचं आहे की मंजूला की सध्या तुझ्या जीवनामध्ये खूप अडथळे येत आहेत, वरखाली वरखाली चाललंय, सत्याला प्रपोज करू की नको, घरच्यांचं ऐकू, कोणाच्या दबावाखाली येऊ, तर काय म्हणशील, काय मनाचं ऐकणार की जनाचं ऐकणार?
ॲक्च्युली जनाचं ऐकून आता झालंय आणि आता मंजूला कळलंय की आता मनाचं ऐकायचं आहे. त्यामुळं या व्हॅलेंटाईन वीकमध्ये ती जे कन्फेस करणार आहे ते खूप इंटरेस्टिंग आणि फनी असणार आहे. जरा हटके, तुम्हाला सगळ्यांना बघायला नक्की आवडेल.
पण स्वाती नावाचं जे काही वादळ सध्या आयुष्यात आलेलं आहे ते कसं काय टॅकल करतोय मंजू आणि सत्या दोघंही?
ॲक्च्युली आत्ता तो आमचा प्लॅन आहे, पण नक्की काय प्लॅन आहे ते मी सांगू शकत नाही. त्यासाठीच मी परत परत हेच सांगतो की तुम्ही व्हॅलेंटाईन वीक बघा आणि तुम्हाला धमाल येणार, तुम्ही खूप हसणार आहे ह्याची आम्हाला पूर्ण गॅरंटी आहे. आणि स्वाती नावाचं जे वादळ आहे ती नक्की स्वाती कोण आहे, ती कुठून आली आहे, हे सगळं तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही पूर्ण आठवडा व्हॅलेंटाईनचं बघा आमची मालिका.
मंजूला कुठले कुठले फेस करावे लागणार आहेत स्वाती नावाच्या वादळापुढे, ती कशी टिकून राहणार आहे?
टिकून राहणार आहे म्हणजे राहायलाच लागणार आहे, कारण सत्या मंजूचाच आहे, स्वाती जरी आली तरी. पण चालेल, खूप मजा येते. ॲक्च्युली आम्ही शूट करतानाच इतके हसतोय, ऑडियन्स तर वेडी होणार आहे हसून.
बरं, तुमचे प्रेक्षक तुमच्यावर असंख्य प्रेम करतात. मला वाटतं माझे जे सबस्क्रायबर आहेत, माझे जे प्रेक्षक आहेत ते आता खूप खुश होणार आहेत की त्यांची लाडकी जोडी आज त्यांच्यासोबत आहे. तर त्यांच्यासाठी थोडंसं काही सांगाल का? कारण ते नेहमी तुमच्या प्रत्येक इमोशन्सवर देखील ते अटॅच्ड होतात. तुम्ही हसल्यावर ते हसतात, तुम्ही रडल्यावर त्यांच्या डोळ्यातून अश्रू येतात. तर त्यांच्यासाठी काही स्पेशल सांगणार का? कारण प्रत्येक वेळेला मंजू मंजू दीदी असं का केलंस ग सत्यासाठी, नको ना करू सत्या दादा, नको ना रडू.
हो,
इतकं आहे प्रेम, तर त्यांच्यासाठी काय सांगणार?
Thank you so much. खूप प्रेम दिले ऑडियन्सने आम्हाला आणि ते इतके कनेक्ट झालेत आम्हाला. इवन सेटवर सुद्धा लोक येतात आणि त्यांना वाटतं की आम्ही त्यांच्या घरचे आहोत. तर खूप फील फील करून बोलतात आमच्याशी, आम्हालाही ते फील होतंय आणि त्यांच्या प्रेमामुळेच आमचे सीन पण अजून चांगले होत आहेत. आम्ही ऑडियन्सशी कनेक्ट करू शकतोय.
आम्ही खूप ग्रेटफुल आहोत. पहिलीच मालिका आहे आणि खूप महाराष्ट्रातून प्रेम मिळतं आहे आम्हाला आणि खूप ओव्हरवेल्मिंग फिलिंग आहे हे सगळं. आणि छान वाटतं की साताऱ्यात पण शूट करताना लोक भेटतात, आपलंसं करून बोलतात, तर खूप ग्रेटफुल फील आहे, थँकफुल फील आहे. आणि अशीच आमची मालिका बघत राहा आणि असंच प्रेम करत राहा.
बरं, व्हॅलेंटाईनचा आता विषय निघालेलाच आहे, तर मला जाणून घ्यायला आवडेल की वैयक्तिक वैभव आणि वैयक्तिक मला वाटतं मोनिकाच्या आयुष्यात काय आहे, कोण आहे, कोण प्रिन्स चार्मिंग किंवा कोण ब्युटिफुल क्वीन आहे, मला ऐकून घ्यायला आवडेल.
ते तीच बोलेल आधी.
माझा एकच प्रिन्स आहे, माझा नवरा प्रताप.
मला वाटतं हे ऐकून बऱ्याच लोकांना माहिती नाहीये तुझं लग्न झालेलं आहे, हे ऐकून भरपूर लोकांचे हृदय तुटणार आहे.
<laughs> येस, लग्न झालंय माझं, प्रताप नाव आहे त्याचं आणि माझी इच्छा आहे की valentine day मला त्याच्याबरोबर साजरा करायला मिळावा.
स्पेशल काही प्लॅनिंग आहेत का त्यासाठी पण?
मला जर सुट्टी मिळाली तर नक्कीच काहीतरी मी प्लॅन करेन. <laughs> माहीत नाही काय होईल.
ओके, आणि वैभव तुझी?
सध्या तरी तुम्ही सत्याला मंजूवर प्रेम झालं याच्यावर फोकस करा. वैभवला जेव्हा प्रेम होईल तेव्हा तो सांगेलच. आणि माझ्यामध्ये व्हॅलेंटाईन्स डे आणि व्हॅलेंटाईन वीक्समध्ये मी बिलीव्ह नाही करत. If you love someone then the whole life is Valentine.
Okay, thank you so much. मला वाटतं तुम्ही आता तुमचा जास्त वेळ घेण्यात अर्थ नाही, कारण का तुम्ही देखील शूटमध्ये बिझी आहात. तर जाता जाता तुमच्या प्रेक्षकांसाठी थोडंफार आणि जे काही तुमच्या मालिकेसाठी आहे ते तुम्ही प्लीज सांगा.
First of all thank you so much once again की तुम्ही आमच्यावर एवढं प्रेम करताय आणि आमची मालिका रोज बघताय. अशीच मालिका रोज बघा आणि आता व्हॅलेंटाईन वीकमध्ये जे काय घडणार आहे ते खूप इंटरेस्टिंग असणार आहे, खूप धमाल असणार आहे, तर ते प्लीज बघा आणि आम्हाला प्रतिक्रिया कळवा. आम्ही तुमच्या प्रतिक्रियेची वाट बघतोय. Thank you so much.
Thank you so much.
Thank you.